सिल्लोड तालुक्यातील म्हसला येथील गट क्रमांक एकशे एक्केचाळीस आणि चौऱ्याण्णव मध्ये जिल्हा परिषद सिंचन विभाग पंचायत समिती अंतर्गत अंदाजे किमान पंचवीस लाख रुपये खर्च करून आमदाराच्या जावयाने बांधलेला सिमेंट बंधारा पावसात वाहून गेलाय. त्यामुळे या सर्व कामाची पाहणी कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या ठिकाणी काम चालू असताना गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी संबंधित ठेकेदार आणि अभियंत्यांना कामाचा दर्जा ढासळतोय, काम चांगले करा असं वेळोवेळी तोंडी आणि लेखी सांगून सुद्धा ठेकेदार आमदार जावई असल्याने त्यांनी शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या तक्रारीकडे सतत दुर्लक्ष केलं. तसेच पंचवीस लाख रुपये किमतीचे काम मनमानी पद्धतीने घाई गडबडीत उरकलं आणि वीस मे रोजी मध्यरात्री पडलेल्या जोरदार पावसामुळे गट क्रमांक एकशे एक्केचाळीस, गट क्रमांक चौऱ्याण्णव मधील नव्याने बांधलेल्या बंधाऱ्याच्या बाजूच्या शेतीचं फार मोठं नुकसान झालंय. या शासनाने पंचवीस लाख आणि शेतकऱ्यांचा जमीन वाहिल्यामुळे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झालं. तर या घटनेचे संबंधित विभागाकडून सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांसह दोषींवर कायदेशीर कारवाई करून बाधित शेतकऱ्यांचे पावसाळा सुरू होण्याअगोदर शेतीचे झालेले नुकसान दुरुस्त करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याविषयी संबंधित अभियंता महाजन यांना भ्रमणध्वनीवर बोललो असता मी बाहेर आलो आहे, तसे ग्रामपंचायतला कळवले आहे, ते पंचनामा करणारे नंतर बघतो असं सांगितले. Vishal Chauhan, M C N news, Bharadi, Sillod.
मी कारभारी प्रभात सोन्ने, राहणार म्हसला खुर्द येथील शेतकरी असून जिल्हा परिषद सिंचन विभाग सिल्लोड माझ्या शेताजवळ सिमेंटी बांध दोन महिन्यापूर्वी बांधलेले असून सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे पहिल्याच पावसात ते वाहून गेलेले आहे. त्यामुळे माझ्या शरी शेतीचे व इतर तीन एकर जमीन वाहून गेलेली आहे, त्यांचे नुकसान झालेले आहे.